राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या सहकार्याने शिवसेना माजी नगरसेवक अमोल भाऊ जाधव आणि संगीता जाधव यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळत प्रभाग क्रमांक एकतीसमधील दीर्घायुष्य ज्येष्ठ नागरिकांसाठी बांधण्यात आलेल्या नव्या सभागृहाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमात सकाळचे निवासी संपादक अभय सुपेकर, मनपा विभाग अधिकारी जयश्री बैरागी, माजी नगरसेवक सुनील खोडे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अरविंद अत्तरदे, पंडितराव धात्रक, अनिल गायकवाड, शिवा तेलंग, ज्योती गायकवाड, पूजा शिवा तेलंग, अमेय जाधव, अजय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. आणि यावेळी अशोक चव्हाण आणि मंगलाताई चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त सभागृहाला पन्नास खुर्च्यांची भेट देण्यात आली. त्यांच्या वाढदिवसानिमित्त दोघांचा सत्कार करण्यात आला. नवीन सभागृह उपलब्ध झाल्याने परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना एकत्र येण्यासाठी आणि विविध उपक्रमांसाठी उत्कृष्ट सुविधा उपलब्ध होणार आहेत. तसेच परिसरातील पायाभूत सुविधांच्या विकासाला चालना मिळणार आहे. सकाळ निवासी संपादक अभय सुपेकर यांनी या उपक्रमाचे कौतुक केले.
आणि या ज्येष्ठ नागरिकांसाठी काय केलं पाहिजे, कशा प्रकारे केलं पाहिजे याचे चांगले चांगले वस्तुपाठ हे आपल्या नाशिकमधल्या अनेक ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना साथ देणारे आपलेच इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी केलेले आहे. म्हणजे नाशिकच्या कानाकोपऱ्यात आपण कुठेही गेलो, नाशिक रोड असू दे, सातपूर असू दे, सिडको, पंचवटी किंवा आपला इंदिरानगरचा भाग, या प्रत्येक ठिकाणी तिथल्या लोकप्रतिनिधींनी ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि हे काम कौतुकास्पद आहे. त्याची सातत्यानं निश्चितच कौतुक केलं पाहिजे अशा स्वरूपाचं काम या ठिकाणी उभं राहत आहे. आता उल्लेख झाला की ज्येष्ठ नागरिकांना काय हवं असतं, सकाळी दहा ते एक किंवा संध्याकाळी चार पाच वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत दोन गोष्टी असतात. जर ते आणि त्यांची मुले एकत्रित राहत असतील तर सकाळी सून सून असू देत, मुलं असू देत, त्यांचे सगळं अन्निक उरकणं आणि ते जाणं आणि ते गेल्यानंतर नातवंडांना शाळांना सोडणं, पुन्हा मुलं सांभाळणं, त्यांना शाळेतून आणणं, बाकी हवं नको ते पाहणं आणि सुनबाई येईपर्यंत काहीतरी करून ठेवणं. तर ज्येष्ठ नागरिकांची ड्युटी नेहमीच्या कामातून ते बाहेर पडले तरी ती काही संपत नाही. पण हे सगळं करत असताना वाढतं आयुर्मान आणि जीवनमान ते अधिक गुणवत्तापूर्ण व्हायला पाहिजे आणि सुखदायी व्हायला पाहिजे.
कारण व्याधी पाठीमागे लागल्या आणि आयुर्मान वाढलं तर मग खर खरड खरडत खुरडत जगायला लागलं का आनंदानं हसत जगायचं. आनंदानं हसत जगायचं असेल तर मी असं म्हणेन की ज्येष्ठ नागरिकांनी सक्रिय राहिलं पाहिजे आणि ती सक्रियता ही अशा हॉलमधून, विरंगुळा केंद्रांमधून, एकमेकाच्या सुखदुःखाच्या देणे घेण्यातून साधली जात असते.
याबाबत माजी नगरसेवक अमोल जाधव यांनी माहिती दिली.
जी परिस्थिती चालू आहे संस्थेची, भालेकर हायस्कूलचा असेल, याचा असेल, त्याच्याबद्दल खूप अर्धपान कालचा लेख होता. त्यांचा एकच उद्देश असतो की ह्या भागामध्ये जवळजवळ आपले पाच ते सहा हॉल आहे. ही बाजूला पण आपली व्यायामशाळा आहे. इथे जवळजवळ व्यायामशाळा आपल्याला वीस वर्ष झाले. बाकीचे व्यायामशाळा चालू झाल्या आणि बंद पडल्या, पण एकमेव व्यायामशाळा आपली अशी आहे की त्याच्यामध्ये संपूर्ण साहित्य जसल्या तसंच आहे, एकही वस्तू गायब झालेली नाही. त्याचप्रमाणे जर बघितलं की त्याच्यामध्ये ट्रेडमिल असेल, बाकी ठिकाणी नाही, आमच्या मंडळाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि वेळोवेळी खूप आले एकदा तुम्ही चक्कर मार, तुम्ही होतेच त्या ठिकाणी पहिले, सरांना एकदा आपण दाखवू. तसं या भागामध्ये मग मंदिर असेल, आपण या ठिकाणी खंडेराव महाराजचं मंदिर बांधलं, शनीचं मंदिर बांधलं, कृष्णाचं बांधलं, महादेवाचं बांधलं, साईबाबाचं बांधलं, असे हे तर लोक एकत्र येण्यासाठी आपण काय हे उपक्रम राबवत असतो. चला हे तरी कधीतरी बोलू, परंतु प्रामुख्याने जर बघायचं ज्येष्ठ नागरिक संघाचा जो उद्देश असतो तो उद्देश या ठिकाणी आपले अध्यक्ष आहे अत्तरे साहेब, त्यांनी उल्लेख केला आहे, त्यांचे सहकारी मग रमेश जगताप असेल, उगले साहेब असेल, बाकी सगळेच मंडळी या ठिकाणी असतात. कारण काय होतं का, प्रत्येक महिन्याला आपण कार्यक्रम घेतो, आपले तीन हॉल असूनही खाली नसतात. आता आपला भागवत सभागृह हॉल आहे तो तर सकाळी आपण युवासाठी मोफत ठेवलेला आहे, कुठले आपण कोणाकडे चार्जेस घेत नाही. परत छोटे मोठे काही आपल्या भागातले काही वाढदिवस असेल, काही वर्षसाध्य असेल, असं वेगवेगळे सगळ्या सामाजिक कार्यक्रम असेल, त्यासाठी आपण नाममात्र याच्यात तो उपलब्ध करून दिलेला आहे. दुसरं जर महत्त्वाचं सांगायचं आज की ह्या ठिकाणी हा कार्यक्रम प्रामुख्याने जर बघितलं की हा कार्यक्रम घेण्याचा एकच उद्देश की ह्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना आपला जास्तीत जास्त वेळ या ठिकाणी कसा देता येईल याचेच आमचे शंभर टक्के प्रयत्न राहणार आहे. म्हणजे याच्या माध्यमातून आता अनिल भाऊंनी आपल्याला या ठिकाणी कॅरम बोर्ड वगैरे दिला आहे, शिवभाऊनी पण या ठिकाणी साऊंड सिस्टीम दिली, नवीन ना नाही पडली नवीन सिस्टीम त्यांनी दिलेली आहे, त्यांचंही या ठिकाणी मजा केली बरोबर.
विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांनी या कामाची माहिती देत मनोगत व्यक्त केले.
दीर्घ हे केलेलं आहे. तर मोठा हॉल वगैरे बांधून त्यांनी अगदी खूप छान असं ज्येष्ठ नागरिक यांना सुखसुविधा अगदी पुरवून अगदी खूप अगदी म्हणजे मन मानण्यासारखं असं आहे. त्यांना वगैरे विरंगुळा म्हणून अगदी घरी टाइमपास न होण्यासाठी तर तिथे टाइमपास म्हणून त्यांना अगदी सगळेजण अगदी व्यवस्थित अगदी हे करणार. तेवढे बोलून मी माझे भाषण संपवते आणि मला जरा.
समाजसेविका ज्योती गायकवाड यांनी यावेळेस मनोगत व्यक्त केले.
एक अतिशय सुंदर असा हॉल या दीर्घायुषी ज्येष्ठ नागरिक संघाला या ठिकाणी पुनश्च एकदा उपलब्ध करून दिलेला आहे. आणि खरं तर मुलांनी आईवडिलांची काळजी घ्यायची असते, त्याप्रमाणे भाऊ या सर्व दीर्घायुषी ज्येष्ठ नागरिक संघाची काळजी घेत आहेत. त्यांना काय हवं नको ते बघतायत, हे सांगायला किंवा बघायला खरोखर खूप आनंद वाटतो. आणि आजच्या या धकाधकीच्या जीवनात एखाद्या नगरसेवकाने आपल्या प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांचं इतक्या काळजीने काळजीपूर्वक लक्ष देऊन त्यांच्या गरजा किंवा त्यांना ज्या काही हव्या त्या गोष्टी आहेत त्या पुरवण्याचा जो काही ध्यास लावलेला आहे, कारण आपण बघू शकता की दोन हजार बावीसला निवडणुका संपलेल्या आहेत कार्यकाल, त्यामुळे प्रशासकीय राजवीट राजवट आहे आणि कुठेही नगरसेवकांना निधी उपलब्ध किंवा बाकीच्या गोष्टी करता येत नाही, असं असून सुद्धा त्यांनी त्यांच्या कामाचा धडाका चालू ठेवलेला आहे. आणि नक्कीच त्यांच्या प्रेरणेतनं आम्हालाही या कार्यक्रम कामाची प्रेरणा ऊर्जा मिळणार आहे.
पूजा तेलंग यांनी या उपक्रमाचे कौतुक केले.
सभागृहाचं जे अनावरण झालं आहे त्याबद्दल त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष अरविंद अत्तरदे यांनी सगळ्यांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
प्रेम आहे. त्यानंतर या भाऊच्या माध्यमातून सुपेकर साहेब तुम्हाला सांगू इच्छितो की प्रत्येक वर्षाला साधारण चार अशा सहल आयोजित केल्या जातात, स्नेहभोजन आयोजित केलं जातं, तसेच देवदर्शनासाठी सुद्धा भाऊंच्या ह्याच्यामध्ये फार मोठा हात असतो. साधारणतः आतापर्यंत कुबेर देवस्थान कोणाला माहिती नव्हतं, पण अशा कुबेरच्या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून जवळपास पन्नास महिला आणि दीडशे पुरुष असं देवदर्शन भाऊंच्या माध्यमातून घडून आलेलं आहे. आणि ह्या अशा ह्या दीर्घायुषी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये वयाच्या अठ्ठावन्न वर्षापासून तर वयाच्या पंच्याऐंशी वर्षापर्यंत मॅक्झिमम इथे लोक आहेत. आजच आमचे चव्हाण दाजी त्यांची परवा चार दिवसापूर्वी भाऊंच्या ऑफिसमध्ये आमची भेट झाली. भेटी दरम्यान भाऊंनी त्यांना एक शब्द टाकला की दाजी नवीन हाल होतोय, तुमच्याकडून काही देणगी मिळेल का? लगेच दाजी बोलले तुम्हाला काय पाहिजे सांगा. तर या दाजींनी आणि या मंगलाताई चव्हाण त्यांचे मिसेस आणि आपल्या भाऊची बहीण यांनी ताबडतोब पन्नास हजार रुपयाच्या पन्नास खुर्च्या या दीर्घायुषी सांगितलं.
हा प्रकल्प प्र परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणार असून नागरिकांच्या दीर्घकालीन मागणीची पूर्तता अखेर झाली आहे. कार्यक्रमात अप्पा बाविस्कर, रमेश जगताप, नारायण बडगुजर, नारायण धामणे, विष्णुपंत उगले, बाळासाहेब काळे, शैलेश कारले, घनश्याम कुलकर्णी, विजय काटवे आदी मान्यवरांसह परिसरातील नागरिक, महिला उपस्थित होत्या. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.